नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भात महत्त्वपूर्ण शासन शुद्धिपत्रक शालेय शिक्षण विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शालेय शिक्षण विभागाच्या शुद्धिपत्रकानुसार काही शिक्षकांना परीक्षा देण्याची आवश्यकता असणार नाही. या संदर्भातील सविस्तर शासन शुद्धिपत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चौदा रोजीच्या शासन शुद्धिपत्रकानुसार शिक्षक पात्रता परीक्षाची कार्यपद्धती निश्चित करण्यात आलेली आहे. यामध्ये बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अंतर्गत सर्व प्राथमिक शिक्षकांकरिता यामध्ये इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या सर्व आस्थापना, सर्व मंडळे, सर्व माध्यमे, अनुदानित, विना अनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य संदर्भात शासन शुद्धिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर शासन शुद्धिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी मध्ये कनिष्ठ प्राथमिक इयत्ता पहिली ते पाचवी व वरिष्ठ प्राथमिक इयत्ता सहावी ते आठवी या दोन गटातील शिक्षकांसाठी प्रत्येकी एक स्वतंत्र प्रश्नपत्रिका असणार आहे. यामध्ये इयत्ता सहावी ते आठवी या गटाकरिता परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांसाठी इयत्ता पहिली ते पाचवीची गटाकरिताची परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहणार नाही. तसेच कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण व संगीत या विषयाच्या पदविका व पदवीधारक शिक्षकांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य राहणार नाही असे वाचण्याचे निर्देश सदर शासन शुद्धिपत्रकानुसार देण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन शुद्धिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन शुद्धिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.